परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस डिसेंबर. अव्यभिचारी भक्ती. ज्ञानाची लक्षणे सांगताना भगवंतांनी परमात्म्याच्या ठिकाणी अनन्य योगाने भक्ती असे म्हटले आहे. या भक्तीचे वैशिष्ट्य सांगताना भगवंत अव्यभिचारी भक्ती असा शब्द वापरतात. व्यभिचारी भक्ती आणि अव्यभिचारी भक्ती असे भक्तीचे दोन भाग आहेत. व्यभिचारी भक्ताबाबत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा भक्त एकनिष्ठ नसतो. उदाहरणार्थ, सोमवारी महादेवाला तर मंगळवारी देवीला जातो. गणेश चतुर्थीला गणेश भक्त होतो तर नवरात्रात देवीचा अनन्य भक्त होतो. अशा प्रकारे त्याच्या निष्ठा बदलत असतात. अनेक ठिकाणी विभागलेले प्रेम याला परमार्थात व्यभिचारी भक्ती म्हटले जाते. याचे वैशिष्ट्य म्हणजे मन अनेकधा असते. एकाच ठिकाणी भाव ठेवून तेथेच रमून राहणे हे जेव्हा मनाला शक्य होत नाही त्यावेळी अशा मनाला चंचल मन समजले जाते, भ्रमरवृत्तीचे मन समजले जाते. अशा प्रकारचीच वृत्ती विकसित झाली, तिला खत पाणी मिळत राहिले तर त्या मनाचे तुकडे तुकडे होऊन जातात. ते मन एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. एका ठिकाणी सातत्याने प्रेमाचा, सुखाचा अनुभव घ्यायला ते असमर्थ होते. नैतिक जीवनात व्यभिचारी वृत्तीने जे नुकसान, जी अधोगती वाट्याला येते, तशाच प्रकारचा धोका व्यभिचारी भक्तीने परमार्थाच्या क्षेत्रात देखील यायला सुरुवात होते. परमार्थामध्ये सद्गुरूंकडून मिळालेले ज्ञान, बोध स्थिर होण्यासाठी अव्यभिचारी भक्तीचीच आवश्यकता आहे. ज्यांना अव्यभिचारी वृत्तीने राहता येत नाही त्यांना ज्ञान झाले, ते स्थिर झाले आणि वृत्तीतील चंचलताही राहिली असे होऊ शकत नाही. सद्गुरू हे ज्ञानाला कारण असतात, मात्र ज्ञान ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने रुजते ते आपले स्वतःचे अंतःकरण असते, मन असते, बुद्धी असते, भावभावना असतात.
सद्गुरू जरी सर्वांना समान बोध करीत असले, त्यांची सर्वांवर सारखीच कृपा असली, तरी तो बोध अव्यभिचारी भक्ताच्या ठिकाणीच ठसतो, स्थिर होतो. त्याच्या ठिकाणी कृपा फळाला आलेली दिसते. जर व्यक्ती अशा निष्ठेने प्रेरित असेल तर ज्ञान आहे असे समजावे. नैतिक तसेच पारमार्थिक दोन्ही जीवनात अव्यभिचारी वृत्तीचे महत्त्व सारखेच आहे. आपण कधीतरी ऐकले असेल की पैसा देऊन न्यायालयात निकाल बदलले गेले. असे घडते. जर घडले असेल तर न्यायाधीश अव्यभिचारी कर्तव्य भावाला मुकलेला असतो, नाहीतर असे होणे शक्य नाही. व्यभिचारी म्हणजे अप्रामाणिकपणा, फसवणे, एकनिष्ठ न राहणे. असे एखाद्याचे जीवन असेल तर त्याचा त्याच्या पारमार्थिक जीवनावर प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही. असे होऊ शकत नाही की व्यक्ती व्यवहारी जीवनात वेडेवाकडे वागली, बोलली आणि घरी येऊन उत्तम ध्यान केले, नामात रंगून गेली. अव्यभिचारी भक्ती याचा अर्थ एकत्वाने, संपूर्णपणाने एकाच ठिकाणी समर्पण. रामकृष्ण परमहंस म्हणत असत, एकाच ठिकाणी पन्नास फूट खोल खणले तर पाणी लागते. जर वेगवेगळ्या दहा ठिकाणी पाच पाच फूट खणले तर कुठेच पाणी लागत नाही, फक्त श्रम मात्र होतात. एकाच ठिकाणी सखोल जाण्यामध्ये ज्ञानाची परिपूर्ती आहे. असा अव्यभिचारी भाव जो सावधपणाने जपू शकेल तो या जीवनात शांतीचा, समाधानाचा धनी होऊन जाईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.